मुलं थोडी नाराज झाली ना की आपलाच जीव नुसता वरती खाली होतो. आमच्याकडे पण तेच झाले. रात्री सम्यक अक्षरशः रडत रडत झोपलाय आणि आता त्याला म्हटलं उठवावं आणि त्याच्यासाठी स्पेशल काहीतरी करावं म्हणजे त्याचा मूड जरा बरा होईल. तर तेवढ्यात आमच्याकडे फिशवाला आमचा भैया येतो आला आणि खूप मोठी छान सुरमई घेऊन आला होता तो. आणि म्हटलं सम्यकला फिश फार आवडते तर आपण करूया. तर त्याच्या रडण्यामागचं कारण असं होतं की आम्ही पुण्याला जाणार होतो, माझ्या बहिणीनं बोलवलं होतं आम्हाला आणि आम्ही दोन तीन दिवस किंवा पंधरा एक दिवस म्हणा प्लॅन करतोय तिच्याकडे जायचं, पण तसा काही योगच येत नव्हता. आणि फायनली आता आमचं ठरलं की उद्या वगैरे जायचं, पण आदल्या दिवशीपासूनच पाऊस इतका चालू झाला आहे ना की बाहेर पडायची सोय नाही. त्यात खंडाळा वगैरे लोणावळा त्या साईडला कुठे अडकलो तर ट्रॅफिकमध्ये फसणार, हा आणखीन एक वेगळा प्रॉब्लेम होता. आता मुलांना ह्या गोष्टी बारीक सारीक सांगून समजत नाहीत, कारण त्यांचे एक्साइटमेंट लेवल अगदी हाय ह्याची असते, त्यामुळं आता त्यांना फार समजवण्यात काय अर्थ नाही आहे. पण तो खूप एक्साइट होता, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही तिच्याकडे जाणार होतो आणि त्याला खूप छान वाटत होतं. आणि लास्ट मुमेंटला आमचं ते कॅन्सल झालं सगळं. ती स्वतः पण खूप नाराज झाली, पण आता काहीच करू शकतो म्हणजे अशा सिच्युएशनला कुठेतरी जाऊन पाण्यात अडकण्यापेक्षा किंवा ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा आपण घरी सेफ राहा, त्यांना पण काळजी नाही, आपल्याला पण काळजी नाही, असं सगळं झालं. आणि आम्ही छान फिशचं जेवण केलं, फिश करी केली, फिश फ्राय केले. आमच्या इथले जवळचे फ्रेंड आहेत त्यांना घरी जेवायला बोलवलं आणि खूप मोठे फिश होते. आम्ही छान सगळं याचं छान छान रेसिपी तयार केल्या. आता हे जे करी आणि क फिश फ्राय वगैरे कसं केले ना, तुम्हाला बघायचं असेल तुम्ही रेसिपी माझी चेक करू शकता, मी नक्कीच तिची रेसिपी टाकणार आहे. आणि हे असं सगळा दिवस माझा छान गेला. आणि दुपारी जरा त्याला छान असं मस्त मस्त करून खायला घातलं, त्याचा मूड थोडा छान झाला. आणि मग आता आमचं ठरलं आहे की नेक्स्ट वेळेला आम्ही कधीतरी जाऊ तिच्याकडे आणि तेव्हा मुलांना वेळ घालवता येईल. पण मुलांच्या म्हणजे आवडीच्या गोष्टी करण्यात आपलं निम्मं आयुष्य जातं असं म्हणा. आणि फायनली त्याला हे सगळं जेवण आवडलं, त्यानं छान मनसोक्त जेवला आणि आमच्याकडून प्रॉमिस पण घेतलं आहे की आम्ही जाणार आहे, तर बघूया आता कधी योग येतो.